नमस्कार नमस्कार नमस्कार. मी Saumya Bhope आज तुम्हाला जादूचे प्रयोग दाखवणार आहे. पहिला प्रयोग, हा कोणता रंग आहे? लाल, बरोबर. आता आता कोणता रंग आहे? हिरवा. परत लाल. आता प्रयोग नंबर दोन. हा रुमाल लाल रंगाचा आहे. आता आपण याचा रंग बदलूया. आता हे पहा, हा चेंडू हा या दोरीवर आहे. ग्रॅव्हिटीमुळे तो खालीवर होतो, वर नाही जात, तो खाली होतो. पण आता मी या चेंडूला मध्ये मध्ये थांबवू शकते. बघायचं आहे? बघा तर. आहे की नाही जादू? आता हे पहा, हा जो ही जी डबी आहे ह्याच्या आतमध्ये अजून एक डबी आहे. ह्याच्या आतमध्ये आता तुम्हाला काय करायचं आहे, मी या छोट्या डबीत हे टाकेन आणि तुम्हाला बघायचं आहे की कोणता आकडा समोर येतोय. हे बघा, लक्षात ठेवा कोणता आकडा आहे. आता ह्याचं झाकण आपण लावूया. लावलं. आता मला हे दिसत नाही. एवढंच कशाला, आपण हे अजून अवघड करायला ही डबी ह्या डबीत टाकूया. आता बघू मी तो आकडा ओळखू शकते का? हा आकडा एक पेक्षा जास्त आहे, सहा पेक्षा कमी आहे, पाच पेक्षा पण कमी आहे, दोन पेक्षा जास्त आहे. हा आकडा आहे चार. मला कॉमेंट्समध्ये सांगा बरोबर आहे की नाही.
आता पुढची आणि शेवटची जादू बघायला तयार व्हा. ही दोरी आहे, बरोबर? आता या दोरीवर मी जादू करणार आहे. हे पहा, ही दोरी आडवी राहिली आहे, खाली लोंबकळत नाही आहे. विश्वास नाही होत आहे? मी करंगळीवर पण धरते. एक, दोन, तीन. अजून एक जादू. हे पहा, हा जो रुमाल मी तुम्हाला मगाशी दाखवला होता. आता सगळ्यांनी आपले हात वर करायचे आहेत, उजवे हात. आणि जसा मी रुमाल हलवेल तसा तुम्ही तुमचे हात हलवायचे आहेत. टाटा.